नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. डॉक्टर दिन निमित्त तज्ञांचा सत्कार. गोदावरी फाउंडेशन संचालित doctor Gunwantrao Sarode Ayurveda medical college hospital आणि रिसर्च सेंटर, जळगाव येथे डॉक्टर दिन निमित्त तज्ञांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर एन एस आर्वीकर, अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत सोळंके, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रेमचंद पंडित, आयुर्वेद महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर हर्षल बोरोले, डॉक्टर निखिल चौधरी, डॉक्टर उमाकांत पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व धन्वंतरी पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार शुभेच्छा पत्र व फुलगुच्छ देऊन करण्यात आला. वैद्यकीय क्षेत्र हे सेवेचे क्षेत्र असून रुग्णाबद्दल आपलेपणाची भावना असली तर यश नक्की मिळू शकतो, असे डॉक्टर पंडित यांनी, तर डॉक्टर आर्वीकर यांना वचन आणि प्रत्यक्ष काम एकमेकांना पूरक असून यशस्वी डॉक्टर होण्यासाठी ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत, असे सांगितले. प्रमुख अतिथी डॉक्टर प्रशांत सोळंके यांनी डॉक्टर ही पदवी मिळवण्यासाठी कठोर परिश्रम, साधना गरजेची असल्याचे सांगितलं. अधिष्ठाता डॉक्टर हर्षल बोरोले यांनी सर्व विद्यार्थ्यांना या दिनाचे महत्त्व विशद करून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अल्फिया पिंजारी व वीरेंद्र ताडे व आभार बाबासाहेब पाटील यांनी मानले. यावेळी आयुर्वेद महाविद्यालयातील सर्व तज्ज्ञ डॉक्टर व प्राध्यापकांचा सत्कार करण्यात आला. यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याचबरोबर बातमीपत्र संपले.